मुरगूड नगर परिषदेसाठी माजी खासदार संजय मंडलिक आणि प्रवीणसिंह पाटील गटाची युती. अखेरच्या दिवशी भव्य शक्ती प्रदर्शन. मुरगूड नगरपालिकेवर भगवा फडकणार. सध्या सुरू असलेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये कागल तालुक्यातील मुरगूड नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आज शिवसेना व भाजपा युती झाली. यावेळी शिवसेना पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली. यावेळी खासदार प्राध्यापक संजयदादा मंडलिक, प्रदेश सचिव श्री महेश जाधव, मुरगूड शहर भाजपा पक्षाचे श्री प्रवीणसिंह पाटील, पश्चिम महाराष्ट्र युवासेना निरीक्षक ॲडव्होकेट वीरेंद्रसिंह मंडलिक, गोकुळ दूध संघाचे संचालक श्री अमरीश घाटगे यांच्यासह शिवसेना भाजप पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
आज मुरगूड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी सौभाग्यवती सुहासिनी प्रवीणसिंह पाटील यांचा शिवसेना पक्षातर्फे आता अर्ज भरण्यासाठी मी इथं आलो आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, प्रदेशचे सचिव महेशजी जाधव, अमरीशदादा घाडगे, भूषणदादा पाटील, सर्व प्रतिष्ठित नामदेवराव मेंढके आणि सर्व प्रतिष्ठित माजी नगरसेवक. आज शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही उमेदवार नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून पाटील वहिनींचा अर्ज दाखल केलेला आहे. मोठ्या मताधिक्याने ते विजय होणार हा निर्धार मुरगुडकरांनी आधीच केलेला आहे. त्यामध्ये शिवसेना म्हणजे प्रदेश सचिवांच्या पुढे सांगतो, राज्यातली सर्वाधिक मतांना निवडून येणारा हा उमेदवार असेल, या पद्धतीचं शिवसेनेचं काम.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.